न्यूज घडामोडी श्वास चालू घडामोडींचा अहिल्यानगर गौरव दिन तेवीस मे ते, ते एकतीस मे दरम्यान भव्य सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन अहिल्यानगरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त तेवीस मे ते, ते एकतीस मे दरम्यान अहिल्यानगर गौरव दिन साजरा केला जाणार असून विचार भारती व जनसेवा फाउंडेशनच्या वतीने भव्य पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला आहे या महोत्सवात वक्तृत्व व चित्रकला स्पर्धा रथांची शोभायात्रा महिला सबलीकरण विषयक व्याख्यान स्थानिक कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि अहिल्या देवींवर आधारित धगधगती हिंदी नाटिका सादर होणार आहे कार्यक्रमाचा समारोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभापती राम शिंदे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत होणार आहे हा सांस्कृतिक उत्सव प्रबोधन उद्बोधन समुपदेशन व परिवर्तन या चतुसूत्रीवर आधारित असून राष्ट्रभक्तीचा संदेश देणारा ठरणार आहे नमस्कार अहिल्यानगरमध्ये दिनांक तेवीस ते एकतीस एकतीस मेच्या दरम्यान अहिल्यानगर गौरव पालकमंत्री आयोजन विचार भारती व जनसळ फाउंडेशन यांनी आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमामध्ये एकतीस तारखेनं आपण अहिल्या देवींवर एक सुंदरशी नाटिका सादर करणार आहोत ही नाटिका विश्व मांगल्य सभा यांनी पूर्ण भारतामध्ये अहिल्या देवींनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये एक आई म्हणून एक स्त्री म्हणून एक मुलगी म्हणून त्यांनी कसे रोल आपल्या आयुष्यामध्ये पार पाडलेली आहे याची सगळी माहिती किंवा त्यांच्या आयुष्यावर घडलेलं एक सुंदरसं नाटक हे आपण एकतीस तारखेला तिथे दाखवणार आहोत तर मी विनंती करेल सर्वांना की तुम्ही अवश्य या सुंदर नाटिका बघण्यासाठी एकतीस तारखेला जॉगिंग ट्रॅक जॉगिंग ट्रॅकवर नक्की या धन्यवाद नमस्कार मी सुधीर राडगे सचिव विचारवा चोवीस तारीख ते अठ्ठावीस तारीख ग महमुळे मला नगरमध्ये आहे त्यानंतर एकोणतीस तीस आणि एकतीस अहिगा नगर गौरव दिन आहे अहिंगा दिन म्हणजेच पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव या सगळ्याचा मागचा उद्देश एकच आहे की जसं गावोगावी छोट छोट्या जत्रा असतात आणि त्या जत्रामध्ये गावातील सगळ्या वसनी आपल्या गावाकडे पुन्हा येतात सगळे पाहुणे रवळ्याविषयी ते गावात येतात आणि ते सेलिब्रेशन करतात त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर अहि्या नगरघरो अथवा पालकमंत्री सांस्कृतिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे या मेळाव्यामध्ये एकोणतीस तारखेला एक रथयात्रा असेल ज्या रथयात्रेमध्ये नगर जिल्ह्यातील जे चौदा तालुके आहेत त्या चौदा तालुक्यातील अकोल्याच्या अगस्ती ऋषी पासून तर पारनेरच्या पाराश ऋषी पर्यंत सर्वांचे विविध वीस प्रकारचे रथ नगर जिल्ह्याचे अहिल्यानगर नगर जिल्ह्याची सांस्कृतिक कला आणि जी काही इतिहास आहे त्याचं प्रदर्शन करण्यात येईल तो रथ तीर्थयात्रा असेल दिल्ली गेट पासून तर जॉगिंग ट्रॅक पर्यंत त्यानंतर तीस तारखेला नगरमधीलच कलाकार त्यांच्या सांस्कृतिक कलेचं एक प्रदर्शन करणार आहेत त्या कलेमध्ये म्हणजे तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की त्या कलेमध्ये नगर जिल्ह्याचा इतिहास पैस खांबापासून तर आनंद ऋषी पर्यंत सगळा इतिहास जो आहे छत्रपती शहाजी पासून छत्रपती शहाजी महाराजांनी स्वातंत्र्याचं स्वराज्याचं स्वप्न या नगर जिल्ह्यात पाहिलं आहे आणि म्हणून त्या स्वप्न ते आपण त्या बाळिकेत दाखवणार आहोत त्यानंतर एकतीस तारखेला एक छोटी एक ऐंड्य देवींच्या कार्यचो कारकिर्दी एक नाटिका असेल त्याआधी आपण इथे प्रसिद्ध वागत्या आ... काजल हिंदुस्थानी यांना आपण या ठिकाणी बोलवलं आहे या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नगरकरांना नगर सर्वांना नगर सांगू इच्छितो की आपण सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवा आपले कला सगळे संस्कार सगळं यामध्ये या पाहिजे अहिल्या देवींचं जे कल्चर आहे ते सगळं त्यांचं कार्य आहे ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे सांस्कृतिक उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासन असलेला अहिलीनगर महानगरपालिका जनसेवा फाउंडेशन विचार पाहती तसेच नगर जिल्ह्यातील तमाम स्वयंसेवी संघटनांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला कर आहे या कार्यक्रमाला आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील सांस्कृतिक मंत्री असतील तसेच विविध खात्यांच्या मंत्र्यांना तसंच नगर जिल्ह्यातील राष्ट्रीय खेळाडू आहेत आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे आमचं आपण सर्वांना आव्हान आहे की आपल्या सर्वांच्या मागणी खातील आग्रह असतो आपल्या सर्वांच्या भावनांचा आदर करून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी अहिल्यानगर जिल्ह्याचं सा नाव हे अहिल्यानगर केलेलं आहे आणि त्यालाच अनुसरून आपण हा कार्यक्रम अहिल्यादेवींच्या जयंतीच्या दिवशी घेत आहोत माझं आपलं सर्वांना आव्हान असेल एकतीस तारखेला सकाळी झोंडी येथे आपण सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं त्याचबरोबर संध्याकाळी जी अहिल्यादेवींनी जे धर्मरक्षणासाठी कार्य केलं जे त्यांनी स्वतःच्या पतीच्या निधनानंतर सासऱ्याच्या निधनानंतर प्रकारे राज्य कारभार केला हे सर्व आपल्या माता भगिनींनी असतील आजच्या पिढीने पाहिले पाहिजे आणि त्याचाच म्हणून आम्ही आग हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचबरोबर आपल्या सर्व महिला भगिनींसाठी खुशखबूर म्हणून आपण भूव्या अशा मोफत देखील आयोजित केलेला आहे या लकीडोरामध्ये फोर व्हीलर गाडी असेल टू व्हीलर असेल अनेक विविध प्रकारचे बक्षिसं असेल हेच देखील आम्ही तमाम नगरकरांसाठी ठेवलेले uh, आहेत त्याचे मोफत पासेस हे देखील आम्ही घरोघरी प्रत्येकाचे पाठवणार आहोत त्याला आर्टिशक्ती लागू असणार आहेत आमची आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या निमित्ताने आव्हान असेल की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं तसंच या गौरव गौरवगीनाची शोभा वाढवी व या लकीड्रॉममध्ये देखील सहभागी होऊन आपण बक्षिस जिंकण्याचा आनंद घ्यावा हीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो